असेच आणि दुखाली माझ्या सगळ्यांना उपस्थित असे आणि बंद होती आणि या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांनी एक आघाडी केली देशाचे राज्याचे अनेक फटक एकत्र केले आणि एकत्र करून एक चांगला पर्याय देशामध्ये कसा देता येईल चांगला पर्याय राज्यामध्ये कसा देता येईल याचा विचार केला आणि त्या त्यानिमित्ताने ही निवडणूक आम्ही घेतली या निवडणुकीमध्ये आघाडीच्या वतीनं सुफिया सुळे यांची निवेद आम्ही केली त्यांची खून काय हे आत्ता सांगितलं तुझ्या जीवादणारा माणूस त्याच्यासमोरचं वतं लावायचं आणि मोठ्या मतानं त्यांना निवडून द्यायचं त्यांना नुसतं निवडून द्यायचं नाही तर त्यांना निवडून देऊन मोदीला मदत करणारा एक माणूस कमी करायचा आणि हा निकाल देश आहे देशानं अनेक प्रधानमंत्री पाहिजे मी स्वतःसुद्धा अनेक प्रधानमंत्री पाहिजे काहींच्यावर काम केलं स्वातंत्र्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूसारखा प्रधानमंत्री आणि काही त्यांचं काम पाहिजे नाही पण त्यांच्या कामाची माहिती घेतली वाचन केलं या देशाला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं त्यांच्या नंतरच्या काळामध्ये लालबहादूर शास्त्रींच्यासारखा एक सज्जन माणूस देशाचा प्रधानमंत्री होतो त्यांनी एक नवीन इतिहास ते निर्माण केला त्याच्यानंतरच्या काळामध्ये गरीब माणसाचं दुःख दूर करायची भूमिका घेणारी आणि शेजारच्या राष्ट्राने जेव्हा एक चवत्कारी भूमिका घेतल्याच्या नंतर त्यांना धरा शिकवायचं काम एका प्रधानमंत्र्यांनी केलं त्या प्रधानमंत्र्यांचं गाव इंदिरा गांधी आहे किंवा लोकांना माहीत नसेल काहींना माहीत असेल पाकिस्तानने हल्ला केला इंदिरा गांधींनी त्या हल्ल्याला असं उत्तर दिलं एक की एका पाकिस्तानचे दोन देश झाले पुन्हा हा देश उठला नाही आणि म्हणून असं एक कर्तृत्व प्रधानमंत्री インドィア人は、あなたは、ええ、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あンたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたになたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなは、なたあなたは、なたあな या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्यामध्ये मोदी साहेब आता एक वेगळा विचार असे ग्रस्त होते आज आग, हा देश सत्तर टक्के लोकांच्या कष्टाने चालतो आणि ते सत्तर टक्के लोक म्हणजे काळ्या ऐंशी इमान राखणारा शेतकरी आज या शेतकऱ्यांची स्थिती या सरकारने अडचणी करून ठेवली सवन देशामध्ये कर्ज कर्जवाजारी फाणा हा जोप झाला का कर्जवाजारी फाणा यावर तो माणसा द्यावं लागतं थकबाकीदारांची संख्या ही दिवसेंदिस वाढायला लागली हे सगळं घडतं आहे त्याचं महत्त्वाचं कारण आपल्या मालाची किंमत ही सध्याच्या राजवटीमध्ये चांगली दिली जात नाही चर्चा आम्ही अनेकदा करतो पालविण्यामध्ये चर्चा करतो खाजगी चर्चा करतो आम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही शिकवणाऱ्या त्यांचे प्रतिनिधी आहात आणि खाणाऱ्यांचे प्रतिनिधी आमचं सांगण्यात त्यांना एवढंच आहे खाणाऱ्याला धान्य किंवा शेतीवाल स्वच्छ मिळावा ही तुमची भूमिका समजू शकतो पण जर शिकवणारा शिकला नाही तर खाणाऱ्याला खायलासुद्धा मिळावे आणि खाणाऱ्याला त्या ठिकाणी चांगली किंमत द्यायची तयारी द्यायची नसली तर शिकवतो तो कधी शिकू शकत नाही आणि आज मोदी साहेबांचं धोरण हे की फिकवल्याचं महत्त्व नाही खाणाऱ्यांचं महत्त्व त्याच्यातून काहीतरी बदल करावं लागेल आणि तो बदल करायचं असेल तर राज्य शेतकऱ्यांच्या हिताची भूमिका घेणारे अशा घटकांच्या हातात दिलं पाहिजे あっちですか、おじいちゃんにうみきちゃうおばね、まつらなちゃうおばね、や、や、じゃあさ、くんでやへん。じゃあ、これ、そ<よ>れ、それ、 तुतरी आज शेतकरी त्याच्यामध्ये आपण आमचं वतन लावणं ही त्याची करत आज अनेक प्रश्न आहेत आम्ही लोकांनी पार्लमेंटमध्ये बाहेर काही गोष्टी काढल्या त्या गोष्टी काय होत्या तुम्ही शेतकऱ्याच्या मालाची किंमत कशी करणार त्या लोकांनी माझ्या टीका केली की, की सरस्व्हा नेहमी महागाईला निमंत्रण देतात हे काही महागाईचं निमंत्रण ने। नाही संसार शेतकऱ्यांचा चालायचं असेल तर त्याच्या कामाची किंमत त्याला द्यायला हवी आणि त्यासाठी आम्हाला लोकांचा आग्रह आहे मी तुमच्या माहितीसाठी काही आग्रह देतो दहा वर्ष आम्हा लोकांच्या हातामध्ये देशाचा कारभार आणि शेतीचा कारभार माझ्या हातामध्ये होता आणि दहा वर्ष मोदी साहेब आल्याच्या नंतर भाजपच्या हातात तो शेतीचा कारभार आज या ठिकाणी माझ्या हातामध्ये ज्या काळात शेतीचा कारभार होतो त्या दहा वर्षामध्ये भारताचा दर एकशे अडतीस रुपयांनी आम्ही वाजवला आणि मोदींच्या काळामध्ये या दहा वर्षात सहासष्ट रुपयांनी वाजवला माझ्या हातात सत्ता असताना गावाचा घर एकशे बावीस विभागी वाजवला मोदी साहेबांच्या काळामध्ये बासष्ट विभाजी वाजवला उसाची किंमत माझ्या हातामध्ये काम असताना एकशे सत्याऐंशी रुपयांनी वाजवला मोदी साहेबांच्या काळात पन्नास विभागी वाजवला सोयाबीनचा भाव माझ्या काळात एकशे पंच्याहत्तर रुपये यांनी वाजवला आज या दहा वर्षात भाज्या काळात एकोणऐंशी रुपयांनी घाला कापसाचा ता भाव माझ्या हातात असताना एकशे चौदा रुपयांनी वाढला आणि भाजीभरच्या काळात तो अठ्ठ्याहत्तर रुपयांनी वाढला मक्याची किंमत माझ्या काळामध्ये एकशे एकोणसाठ रुपयांनी वाढला भाजीभरच्या दहा वर्षात तो एकोणसाठ रुपयांनी झाला हलवऱ्याची किंमत माझ्या काळात एकशे एकवीस रुपांनी वाजली भाजप दहा वर्षाच्या काळात पंच्याहत्तर रुपयांनी वाढली तुझीचा भाव माझ्या काळामध्ये दोनशे सोळा रुपयांनी वाढला भाजप हात्या दहा वर्षात तो बासे रुपांनी वाजला हे आकड्या कशासाठी दिसतो आहे हे आकडे एवढ्यासाठी दिसतोय की या देशाचा सत्तर टक्के वर्ग जो शेती करतो त्याला त्याच्या गावाची कशाची किंमत ही देण्याची आज त्या राज्यकर्त्यांची तयारी नाही आणि जर सत्य टक्के लोकांना न्याय देत असेल तर या सत्तर टक्के लोकांचा मताचा अधिकार जो आहे तो आम्हाला न्याय देत नाही त्यांच्या विरुद्ध वापरणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे त्यासाठी या निवडणुका होत होते आणि त्या दृष्टीनं आमच्या सगळ्यांना विचार करणं आजची गरज आहे मी काय आधी बोलण्यासाठी उभा नाही स्वतःला आत्ता तातडीने वादगणी येऊन जायचे आहे पण जाण्याचं फुल एवढंच सांगतो पुरंदर तालुका असो बारामती तालुका असो शेजारचं दौऱ्यान असो त्या कुठल्याही भागाचं कुणीही अफव या ठिकाणी असाल तर जे नाही त्यांना हा निरोव द्या की पुन्हा एकदा या देशाची स्थिती बदलायची असेल शेतकऱ्याचं जीवन सुधारायचं असेल तर मोदी साहेबांच्या हातातला कामगार काढून घेणं हे काम उद्याच्या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे उमेदवार म्हणून दावला तुम्ही सुप्रियांना निवडून दिलं एकच गोष्ट फक्त सांगतो की देशामध्ये पाचशे चव्वेचाळीस खासदार असतात त्या पाचशे चव्वेचाळीस खासदारां सगळ्यात जास्त हाजी सगळ्यात जास्त प्रश्न सगळ्यात जास्त व्हिड आणि सगळ्यात जास्त काम या करणाऱ्यांची यादी ज्या पार्लमेंटच्या लोकांची झाली त्या दोन पाचशे चव्वेचाळीसमध्ये तुमच्या खात्याचा नंबर दुसरा लागला सवन हिंदुस्थानावर आणि म्हणून ते काम करतात त्यांना प्रोत्साह देणं ही जबाबदारी आपली आहे ते काम तुम्ही करा बाकीचे जे प्रश्न आहेत मग ते शेतीचे असतील कारखान्याचे असतील वेकारणीचे असतील एकदा ही निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर त्या कामात आपण सगळे लक्ष घालू आणि त्याचा मार्ग काढू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन थब संपवतो